Hi everyone, welcome to my channel. तर आज मी माझं मॉर्निंगचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सकाळची जी काही गडबड धावपळी जे आपण काही कामं करतो तेच आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सकाळी माझं म्हणजे नऊपर्यंत मुलांचं आवरणं आणि टिफिन वगैरे बनवणं ह्यातच सगळा वेळ जातो. त्यानंतर मग नऊच्या नंतरच मग मी घरातली बाकीची कामं आवरून घेते. तर सगळ्यात आधी जो बाहेरचा पॅसेज जो आहे तर त्याला पोर्च म्हणतो आम्ही, तर तो आधी क्लीन करून घेते. जे काही चपला बूट वगैरे इकडे तिकडे असतील तर ते सगळे आवरून घेते. त्यानंतर मुलांच्या सायकली त्या साईडला, झाडं वगैरे आहेत त्यामुळे झाडांची पानं, परत त्या कुंडीतली माती वगैरे पाणी टाकताना ती खालीच पडते, सांडते, त्यामुळे बराचसा गोंधळ होतो. तर हे सगळं मी झाडून घेते. तर कधी एक दोन दिवसाआड म्हणा किंवा खूप जास्त घाण झालेलं असेल तर मी पाणी टाकून धुवून घेते, नाहीतर एरवी आपलं झाड झाडलं तरी स्वच्छ होऊन जातं. तर झाडून सगळा कचरा गोळा करून घेते. तर बऱ्यापैकी मोठा पॅसेज आहे हा, छान गाड्या वगैरे सगळं व्यवस्थित बसतं, मुलांच्या सायकल इथे आणि मोकळं आहे फिरायला वगैरे. तर हे सगळं झाडून क्लीन झाल्याच्या नंतर मग मी आतली कामं करते, कारण बाहेरचं आधी केलं म्हणजे असं बाहेरचं साफ करायला जास्त उशीर करायला चांगलं नाही वाटत. त्यामुळे घरातली थोडीशी माझी मुलांची गडबड वगैरे झाली की मी बाहेरचं आधी क्लीन करून घेते, त्यानंतरच मग घरातली कामं आवरते. तर हे सगळं क्लीन झाल्याच्या नंतर मग मी हॉलमध्ये, किचनमध्ये, बेडरूममध्ये सगळं सगळं साफसफाई करून घेते. बाहेरचं सगळं आवरून झाल्याच्या नंतर मग मी किचन आवरून घेते. तर माझ्याकडे भांड्याला मावशी असल्यामुळे मी भांड्या वगैरे जमा करून ठेवते. सगळे एकत्र भांडे आधी स्व धुवून घेते थोडेसे पाण्याखाली, म्हणजे जे काही खरकट वगैरे असेल तर ते स्वच्छ होऊन जातं, भांडे कोरडे पडत नाहीत. तर मावशी उशिराने येतात त्यामुळे भांडे धुवून थोडेसे ठेवले म्हणजे ते कोरडे पडत नाहीत, त्यामुळे मग सगळं क्लीन करून ठेवते. आणि हे जे मातीचं भांडं आहे तर ती कढई आहे मातीची, तर माझ्याकडे दोन आहेत असे, कढई आहे आणि थोडंसं म्हणजे पातेल्यासारखं तसं आहे.
तर हे मी रोजच्या स्वयंपाकासाठी वापरते. तर रोजचं भाजी आणि वरण मी ह्याच्यातच करते. तर खूप छान आणि चवीमध्ये खरंच खूप छान फरक पडतो. जे आपण रेग्युलर आपल्या ज्या पातेल्यात करतो त्यापेक्षा ह्या मातीच्या भांड्यात जर केलं ना तर चवही छान लागते आणि करायलाही छान थोडंसं छान वाटतं. तर मला मातीचे भांडे वापरायला खूप आवडतात, कारण मी काय म्हणजे माझ्याकडे दोन आहेत. परत तवा पण घेतलेला आहे भाकरीसाठी. तर पोळ्या वगैरे काही जमत नाही त्यावर, पण भाकरी करते मी. तर खूप छान यूज होतो त्याचा आणि टेस्टमध्ये पण बराच फरक पडतो. तर हे अशा पद्धतीने आहे. बरीच मोठी कढई आहे. तर भाजी भाजीसाठी एकदम छान होते. आणि त्यानंतर मग हे सगळं क्लीन करून भांडे बाजूला काढून घेतले मावशीसाठी द्यायला. बाहेर एका मोठ्या टोपल्यात जमा करून घेते आणि त्यानंतर गॅसचा ओटा पुसून घेते. तर डेली काही धुवून घेत नाही, ओल्या कपड्याने पुसून घेत असते रोजच्या रोज. म्हणजे असं धुवून घेतल्यामुळे माझी आधीची शेगडी आहे तर जास्त धुण्यामुळे काय ती आतल्या साईडनं पूर्णच गंजली होती. त्यामुळे मग म्हटलं आता ही नवीन घेतल्याच्यानंतर ही हिचा तसा हिला तसं खराब नाही होऊ द्यायचं, कारण खराब जर झाली तर मग अवघडच आहे. कारण एवढं छान आवडीनं घेतलेली आपण वस्तू जर आपल्या वापरामुळे चुकीमुळे आपली खराब होत असेल तर ती चूक न केलेलीच बरी असं. म्हणून मग मी रेग्युलर नाही धूत, पण खूप जास्त घाण झालं किंवा पीठ वगैरे सांडलं, चिकटपणा वाटला तर मी त्यावेळी निरमा टाकून घासून घेऊन घासणीने वगैरे घासून घेऊन धुवून घेते. डेलीच्या ह्याच्यामध्ये मी ओल्या कपड्याने पुसूनच घेते. पुसल्याच्या नंतरही स्वच्छ छान निघतं. कधी पाण्यामध्ये थोडंसं निरमा टाकून घ्यायचं किंवा मग आपण शॅम्पू टाकूनसुद्धा आपण पाण्यामध्ये गॅसचा ओटा क्लीन करू शकतो. तर डेली हे असं क्लीन करत असते. ते हे पूर्ण क्लीन झाल्याच्यानंतर खूप छान आणि व्यवस्थित दिसतं. सो मी किचन आधी आवरून घेते, त्यानंतर मग हॉल, मग बेडरूम, मग झाडून घेणं, पुसून घेणं, हे डेलीची जी कामं असतात ही चालूच राहतात आपली. ह्यातून वेगळं काही कधी आपल्याला डीप क्लिनिंग वगैरे करायची असेल तर त्यावेळी थोडासा जास्त वेळ लागतो. तरी दोन अडीच तासात माझी पूर्ण कामं आवरतात. अकरा साधारण नऊ वाजता जरी मी कामाला सुरुवात केली तरी अकरापर्यंत माझी ऑलमोस्ट सगळी कामं होऊन जातात. त्यानंतर मग मी माझे सगळे कामं आवरल्याच्या नंतरच मग मी देवपूजा करते, आंघोळ वगैरे करून. कारण आंघोळीच्या नंतर मला ही बाकीची कामं, फरशी पुसणं किंवा झाडून घेणं वगैरे हे नको करायला नाही आवडत. त्यामुळे मी हे सगळी कामं आधी करून घेते, त्यानंतर आंघोळ करून मग लास्टला मी देवपूजा करते. देवपूजेला फार बाराच्या पुढे जात नाही सहसा, बाराच्या आधीच होते माझी देवपूजा. त्यामुळे मला हे सगळं आवरूनच मग ते करायला आवडतं. त्यासाठी हे सगळं छान क्लीन केलं आहे, व्यवस्थित छान दिसत आहे. ही पाण्याची कॅन आणि हे सगळं तर व्यवस्थित ठेवले. गॅसचा ओटा सुटसुटीत आणि मोकळा आहे, जास्त काही सामान ठेवलेलं नाही आहे त्याच्यावरती. फक्त एक रोजच्या वापरातलं ते स्टँड आहे, त्याच्यावरती चम्मच स्टँड आणि परत केटली तेलाची, एवढं सगळं आहे. परत पाण्याची कॅन आणि वरती शेल्फ काही लावलेले आहेत, तर ते शेल्फ पण छान वाटतात. तर त्यानंतर हे जे आहे हॉलमध्ये. तिकडचं किचनमध्ये सगळं आवरून झाल्याच्यानंतर मग हॉलमध्ये येते. तर हे पडदे मला लावूनच छान वाटतात. सकाळी सकाळी थोडंसं मी काढते, नंतर दिवसभर हे लावूनच छान, मला असं खूप जास्त असं प्रकाश वगैरे नको वाटते. दिवसभर सायलेंट घरामध्ये छान सायलेंट असं वातावरण असेल तर छान वाटतं. तर हे सोफा वगैरे मी रात्रीलाच व्यवस्थित नीट अंथरून ठेवलेला होता. तर आता डेली ही चटई वगैरे टाकून ठेवते मी, तर काढायला क्लीन करायला सोपी. तर हे हे झाल्याच्यानंतर मग आता हॉलमधलं झाडून घेते. सोफा वगैरे व्यवस्थित क्लीन केलेलाच आहे. तर हे सगळं क्लीन झाल्याच्यानंतर झाडून घेऊन पुसून घेते. ते पूर्ण छान क्लीन केलं ना व्यवस्थित सुटसुटीत आणि छान दिसतं. त्यातला दिवस आपला छान जातो, घर व्यवस्थित छान असेल तर. ते झाडून घेणं, पुसून घेणं हे डेली आपली कामं असतातच. याला असं म्हणजे हे आपली काही कामं चुकत नाही. तर कधीतरीच एखाद्या वेळेस म्हणजे डेली पुसून झाडून तर घ्यावंच लागतं, पण कधी घर स्वच्छच असतं, कधी आपल्याला नाही वाटत म्हणजे असं पुसायची गरज नाही वाटत, तेव्हा एखाद्या वेळेस आपण पुसत नाही, पण डेली आपल्याला झाडणं हे करावंच लागतं. हॉलचं पूर्ण क्लिनिंग झाल्याच्यानंतर मग मी बेडरूम वगैरे आवरून घेते. म्हणजे बेडरूममध्ये हे ब्लँकेट सकाळी मी थोडं लवकर उठते, मुलं वगैरे नंतर उशिरा उठतात, त्यामुळे ह्याची घडी वगैरे घालणं काही होत नाही उठल्या उठल्या. त्यामुळे मग हे नंतर सगळं आव आवरायच्या वेळी मी हे पूर्ण घडी घालून ठेवते. तर भरपूर मोठं ब्लँकेट आहे आणि सेम कलरमध्ये सुद्धा बेडशीट पण आहे, मी टाकलेली आहे ऑलरेडी. पिलो कवर्स पण आहेत, पिलो ते आहेत ऑलरेडी. आणि त्यावरती मी एक कॉटनची बेडशीट टाकली, जेणेकरून ती खूप जास्त असं मळणार नाही. कॉटनची बेडशीट कसं आपण थोडंसं वाटलं तर आपण त्याला क्लीन करू शकतो, पण जी मोठीवाली बेडशीट आहे जी सेममध्ये ब्लँकेटसारखी रेडवाली, तर ती खूप जास्त हेवी आहे. आपण त्याला डेली असं म्हणजे रेग्युलर आपण धुवू नाही शकत. त्यामुळे ते मी हे आता फक्त एकदाच धुते त्याला, कारण त्यासाठी मग मी हे केले, त्याला ऑलरेडी बेडशीट टाकून दिली, कारण बेडशीट आपण क्लीन करू शकतो. तर जे काही मुलं वगैरे रात्रीला अभ्यास करतात ते बुक्स ते तिथेच ठेवतात, सगळं काही जे काय आहे ते, तर ते सगळं काढून बाजूला ठेवून देते, सगळं क्लीन करून घेते, पुसून झटकून वगैरे घेतलं की स्वच्छ होऊन जातं.
तर आता सध्या थंडी खूप असल्यामुळे ह्याची खूप जास्त गरज आहे, पण जेव्हा हिवाळा संपतो तेव्हा त्यानंतर मग हे सगळं काढून स्वच्छ धुवून व्यवस्थित मी बेडमध्ये ठेवून देत असते हे मोठे मोठेवाले ब्लँकेट. सो हे पूर्ण क्लिनिंग झाली हे बेडरूम बेडरूमचं सगळं. तर पूर्ण घराचं का मी क्लिनिंगचं दा नाही दाखवलं, कारण खूप जास्त मोठा व्हिडिओ होईल. सो बेसिक तेवढं दाखवलं आहे मी. सो कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. सो हे डेलीची क्लिनिंग कशी वाटली तुम्हाला नक्कीच मला कमेंट करून सांगा. सो व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद आणि thank you. हे मनी प्लांट आहे, सो घरात छान वाटत आहे, खूप सुंदर दिसत आहे. सो प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.